परभणी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची एकशे सातवी वार्षिक सर्वसाधारण सभा परभणी शहरातील जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या शेतकरी सभागृहात आज शनिवार एकतीस ऑगस्ट रोजी दुपारी तीन वाजता संपन्न झाली. सर्वसाधारण वार्षिक सभा संपन्न झाली असून यावेळी व्यासपीठावर काँग्रेस पक्षाचे आमदार तथा बँकेचे संचालक सुरेशराव वरपुडकर, संचालक राजू नवघरे, तानाजी मुटकुळे, भगवान वाघमारे, गणेश रोकडे, आनंद भरोसे, अतुल सरवदे, संचालिका प्रेरणा वरपुडकर, अंबादास भोसले, भगवान सानप, बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी व्ही आर कुरुंदकर आदी आदींची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाच्या दरम्यान बोलताना आमदार सुरेश वरपुडकर म्हणाले की, बँकेच्या सोळा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी झालेल्या वार्षिक सर्वसाधारण सभेतील ठरावानुसार दोन दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस या आर्थिक वर्षासाठी S M Bangad and company, Aurangabad, chartered account या सी ए फर्मची वैधानिक लेखापरीक्षणसाठी नियुक्ती करण्यात आली होती आणि त्यांनी सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षाचे लेखापरीक्षण पूर्ण करून अहवाल देऊन बँकेसह दर्जा प्रदान केला. आज संपन्न झालेल्या बँकेच्या सर्व सर्वसाधारण सभेस बँकेचे कर्मचारी आणि संचालक मंडळाचे सदस्य उपस्थित होते.